महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
श्रमप्रतिष्ठा हे मूल्य आपल्याला शाळेतच शिकवलं जातं, तरीही आपल्याकडं श्रमाच्या बाबतीतला भेदभाव चालूच असतो. समाजातल्या अशा वर्गाला ज्यांना आयुष्यभर ओझे उचलण्याचं किंवा इतरांची घाण साफ करण्याचं काम केलंय त्यांना मानाने वागवताना ना समाज दिसतो ना प्रशासन. व्यवस्थेनं एखाद्याला किती नागवायचं याचा आपल्याकडे काही मोजमापच नाही. ह्युमन स्कॅव्हेंजर हा आपल्या समाजव्यवस्थेचा एक अभद्र डाग आहे याची कल्पना आपल्याला नसते. आजची गोष्ट अशाच सफाई कामगारांची आणि त्यांच्या निर्णायक विजयाची आहे, ज्यांना बनियन घालून मोर्चा काढावा लागला. पुरेसं वेतन नाही म्हणून महापालिका आयुक्ताच्या घरी जेवायला द्या म्हणून मोर्चा काढावा लागला. त्या कष्टकऱ्यांची ही गोष्ट हृदय पिळवटून टाकते. पत्रकारितेत तटस्थता आवश्यक मानली जाते, पण एखाद्याच्या हक्कावर गदा आणली जाते तेव्हा कॅमेऱ्यासमोर जगाला योग्य अयोग्य सांगण्याची वेळ येते आणि जबाबदारी सुद्धा. ही जबाबदारी अत्यंत महत्वाची असते आणि ती पार पाडली नाही तर शोषकांचे किल्ले अधिक मजबूत होतात. ही गोष्ट आहे 580 कामगारांची आणि त्यांच्या विजयाची. पाहूया ही गोष्ट नेमकी आहे काय. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. सफाई कामगारांचा हा लढा सुरू झाला 1996-97 साली. या वर्षी 580 सफाई कामगार BMC अर्थात मुंबई महापालिकेमध्ये कामाला लागले. देश स्वतंत्र होऊन 50 वर्ष होत असताना स्वच्छ आणि शुभ्र देशाच्या स्वप्नासाठी रस्त्यावर, गटारात, घाणीत ही माणसं आपले घाण हात करत होती. या सफाई कामगारांनी हक्कांसाठी आवाजच उठवता कामा नये म्हणून त्यांना कामगारच समजले की जात नव्हते. त्यांचा उल्लेख व्हॉलेंटियर असा केला जात होता, कारण असं केल्यानं त्यांना कोणताही कामगार कायदा लागू होणार नव्हता. शोषणाच्या या भाषिक पळवाटा श्रमिकांच्या वाट्याला येतातच. इतकंच नाही तर या सफाई कामगारांच्या पगाराला मानधन म्हटलं गेलं. शोषणाचा कळस म्हणजे या कामगारांना 365 दिवस कामाची सक्ती होती. थोडक्यात एकही दिवस पगारी रजा नव्हती. त्यांना हजेरी कार्ड नव्हतं. या सफाई कामगारांना कामगार कायदे लागूच होणार नव्हते, अर्थात ते केले जाणार नव्हते. सफाई कामगारांच्या या कॉन्ट्रॅक्टरला NGO असं दाखवलं गेलं. या शोषणाविरोधात सगळे एकवटले आणि त्यांनी संघर्ष करायला सुरुवात केली. कामगार संघटनांना सुद्धा या कामगारांना संघटित करणं हे कठीणच जात होतं. या कामी त्यांना कोणत्याही अधिकाऱ्याची किंवा नगरसेवकाची साथ सुद्धा मिळत नव्हती. त्यांचं काम किती कठीण असेल हे आपण समजू शकतो. 1999 ते 2025 या काळात रस्त्यावर आणि कोर्टात दोन्ही पातळ्यांवर हे कामगार संघटनेच्या माध्यमातून लढत होते. किमान वेतन नाही म्हणून कमिशनरच्या घरी जेवायला मोर्चा काढत होते. इतकी वाईट वेळ या कामगारांच्यावर आली होती. त्यातच एक वाईट घटना घडली. काम करताना गाडीनं उडवलं आणि कामगाराचा मृत्यू झाला. कॉन्ट्रॅक्टर जबाबदारी घ्यायला तयार नव्हता. महापालिकेनं सुद्धा ही जबाबदारी घेण्यास नकार दर्शवला आणि म्हणून नाईलाजानं मयत कामगाराचं प्रेत कमिशनरच्या ऑफिस समोर ठेवावं लागलं. प्रेताला सुद्धा न्याय मागण्यासाठी व्यवस्थेच्या पोलादी दरवाजांसमोर भांडावं लागणं किती यातनादायी असतं हे ते कामगारच सांगू शकतील.
युनिफॉर्म नाही म्हणून कामगारांनी चड्डी बनियन मोर्चा काढला. पावसाळी बूट देत नाहीत म्हणून कचऱ्यातून बूट चप्पल जमा करून "जूते दे दो या हमसे जूते ले लो" असा संतापाचा उद्रेक करणारा मोर्चा कामगारांनी काढला. 1999 पासून कोर्टात लढे जिंकत जिंकत 3 मार्च 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयानं कामगारांच्या बाजूने निकाल दिला. 580 कामगारांना 1998 पासून कायम कामगार म्हणून जाहीर केलं. ज्यांना आजवर व्हॉलेंटियर अर्थात स्वयंसेवक म्हणून शिक्का मारला, त्या कामगारांना कामगार हा शिक्का अखेर मिळाला. 2006 पासून थकबाकी देण्याचा आदेश सुद्धा कोर्टानं दिला. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या काळात ज्या 76 कामगारांचा मृत्यू झाला आणि जे 65 कामगार निवृत्त झाले, त्यांना पूर्ण भरपाई आणि वारसाला नोकरी देण्याचं आमिष दिलं, पण उपयोग काय? ज्यांनी काम केलं, कष्ट केले, आपले हात घाण केले, त्यांना हा मोबदला मिळणारच नव्हता. अविरत प्रयत्नांना अखेर यश आलंच, पण कित्येकांच्या नशिबी मिळालेला न्याय बघणं हा दुरापास्तच होता. गेल्या 28 वर्षांच्या संघर्षामुळं कचरा वाहतूक श्रमिक संघानं 2003 साली 1240, 2017 आणि 2700 आणि आता 2025 मध्ये 580 कंत्राटी सफाई कामगार मुंबई महापालिकेत कायम केले. एकेकाळी फक्त 30 रुपये रोजंदारी मिळणाऱ्या या कामगारांनी चिकाटीने कष्टपूर्वक काम करून लढा दिला आणि न्याय मिळवला. या 580 कामगारांना आता सरासरी 75,000 रुपये प्रति महिना पगार मिळेल. तसेच 2006 पासूनची किमान वेतन आणि प्रत्यक्ष पालिका वेतन यातला फरकाची थकबाकी सुद्धा त्यांना मिळेल. मुंबई ही गिरणी कामगारांची आहे, सफाई कामगारांची आहे. कामगारांनी आपल्या आहुतीने महाराष्ट्राच्या नकाशाला रुबाबदार बनवलं. संयुक्त महाराष्ट्राच्या उभारणीत कामगार कष्टकरी अग्रेसर होता, पण आता त्याचं व्यवस्थेला काहीच पडलेलं नाही. व्यवस्था अशीच असते, मुजोर आणि असंवेदनशील. तिला कुणाचं काहीही पडलेलं नसतं. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतांनो मी थोडासा गुन्हा करणार आहे, असं म्हणणारे नारायण सुर्वे आता कामगारांच्या श्रमासाठी बाहेर पडणाऱ्या गर्दीतून हुंकारले तरच जगण्याचा आणि अस्तित्वाचा लढा शक्य होईल. अन्यथा कामगार हा उपकाराच्या भावनेनं व्यवस्थेचा गुलाम बनेल आणि त्याच्या लढ्याला बेकायदेशीर ठरवून इथली व्यवस्था गिधाडासारखी निर्ढावलेली बनेल. प्रसिद्ध साहित्यिक नारायण सुर्वे यांची कामगारांच्या व्यथा मांडणारी एक कविता आहे. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे आता किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले. कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हर घडी अश्रू वाळवले नाहीत, पण असेही क्षण आले तेव्हाच अश्रू मित्र होऊन सहाय्यास धावून आले. दुनियेचा विचार हर घडी केला, अगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जागावे कसे, याच शाळेत शिकलो. झोत भट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. धन्यवाद.